शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा. जय भोले. शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा, शिव शिव शंकरा.
तुम्ही सर्वांनी भगवान भोले बाबांकरता उठून दोन पाऊल टाका.
गाडी वाजवा.
हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
चामुंडा, वरायणी, दाक्षायणी, कालरात्री, चंद्रघंटा, कृष्णमांडा, महामाया, महादेवी, जगदंबा, धनाई, पुनाई, अंबाई, जोगाई, यसाई, तुकाई, अन्नपूर्णा, महामाया नमस्तुते. धनाई, पुनाई, खेड कोचराई, अंबाबाई, लखाई, येडेश्वरी, अशा नाना प्रकारच्या देवी देवता प्रकट झाल्या. एक देवी एक त्या मांढरगावची मांढर देवी, ती पण तीच आहे. तुळजापूरची तुळजा भवानी तीच आहे. वणीची सप्तशृंगी तीच आहे. गुजरातमध्ये एक देवी आहे, त्या देवीचं नाव आहे दशा माता. ती दशा माता सुद्धा आपलीच देवी आहे, तिचा अवतार झालेला आहे. पावागडला एक देवी आहे महाकाली. हंगना पधारो महाकाली, हो मैया काली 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 काली, अंगना पधारो महाकाली. तीच आहे दशा माता. दशमावडी व मारी दशमावडी, दशमावडी व मारी दशमावडी,
दशमावडी व मारी दशमावडी, दशमावडी व मारी दशमावडी.
दशमावडी दशमावडी, सोनानी सवारी मारी दशमावडी.
दशमावडी दशमावडी, सोनानी सवारी मारी दशमावडी.
दशमावडी व मारी दशमावडी, दशमावडी व मारी दशमावडी.
दशमावडी व मारी दशमावडी, दशमावडी व मारी दशमावडी.
तुळजापूरची भवानी तीच आहे. तुळजापुराच्या घाटान आंबा बसली थाटान, हाट गो आंबे कमाय.
अंबिका माय,
टाळी वाजवा.
नाचा चालू.
ओ भूतवेताळ नाचती, ओ भूतवेताळ नाचती, भूतवेताळ नाचती, हो भूतवेताळ नाचती, अर्थयुक्त उमापती, अर्थयुक्त उमापती, अर्थयुक्त उमापती, अर्थयुक्त उमापती, अर्थयुक्त उमापती, भूत वेताळ नाचते.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. टाळी वाजवा.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा भोलेनाथ आया है.
बहारो फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ.
बहारो फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ आए, मेरे भोलेनाथ आए.
बहारो फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ आए हैं, मेरे भोलेनाथ आए हैं.
हो, भगवान परमात्मा जगदंबा, फक्त शंकर आणि पार्वतीला इकडे येऊ द्या बरं टेजवर. चला, टेजवर येऊ द्या. सगळ्यांनी टाळी वाजा यांच्याकरता. आणि तुळशीला पाणी घालण्याकरता पार्वतीच्या आईने उभं राहायचंय. पटकन तांब्याभर पाणी घेऊन आणलं का? पाणी आणलंय का लोटाभर?
हर हर. नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, टोपी घालून वर या. जास्ती गर्दी नको, खालून गंमत पहा. आशीर्वाद खालून देतील तुम्हाला, फक्त लग्नापुरतं वर राहू द्या. आपल्याहून श्रेष्ठ आहे ते, त्यांचं खाली लग्न कसं काय लावू मी? मला दोष लागतील, त्याच्यामुळे माझ्याहून वर व्हा तुम्ही. हर हर. ते भूत भूत या, जास्ती कोणी नाही, भूत या वर. लग्न व्हायला का तुमचं? या बाई. इकडे वारे, इकडे पुढे.
मिळाल्या अक्षदा?
हो.
टाक आणला का? टाक वाजल्याशिवाय कोणीही लग्नातून जायचं नाही.
अच्छा, तुम्ही वर हात करा.
गणनायकं गजमुखं विनायकं चिंतामणि विघ्नेश्वर
संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम्. शुभं भवतु सावधान. शिवशंकर देवता सावधान. काशी विश्वनाथ देवता अंबिका भवानी गंगा.
सावधान. सावधान. गंगा सिंधु
गोदावरी
नर्मदा कावेरी
शरयू महेंद्र तनया शरमणा नदी वेदिका क्षिप्रा वेगवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा जले समुद्र सरिता कुर्यात्
सदा मंगलम्.
शुभं भवतु सावधान. पाचवे विषयले लग्न लागते सावधान. सहावे विषय लग्न लागते सावधान. सातवा विषय लग्न लागते
सावधान.
आरती करा. शांततेने आरती करा.
जा सुखाने नांदायला मुली दिल्या घरी सुखी राहा. सासू तुझी आई समान सासरा मान तू बापा समान. जा मुली तू नांदायला दिल्या घरी सुखी रहा.
शुभमंगल सावधान. 17 विषय लग्न लागते.
सावधान.
18 विषय लग्न लागते.
सावधान.
शंकराला दूध पाजायचंय, दूध. दूध आणलं का वाटीमध्ये? शिवासी गिरिजा, कृष्णा जशी रुक्मिणी, सिंधूला सरिता तशी, सावित्री सत्यव्रता तशी वधू साजिरी वरी तसे हर्ष भरासी आता. शुभमंगले सावधान. शिवदेव देवता, साधू संत देवता, आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया घरा गुह्य मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहु गलबलन करणे. लक्ष्मीपते मंगल शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं
तदेव
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते.
ऐका, हे बायानो, इकडे या. तुम्ही असे या इकडे. लोक समोर या ना इकडे. समोर पहा असं.
लग्नाची वाट लागत.
ऐका, जो नाचणार नाही ना त्याला माझी शपथ आहे, देवाचं लग्न आहे ते. तुम्ही पण इकडे तरुण मंडळी सगळे भगवंताच्या कार्यामध्ये बसू नका खाली, नाचायचंय थोडस. या काशीच्या नगरात, आवाज वाढवा माऊली. या काशीच्या नगरात, या म्हसास गावात, काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न शिवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न शिवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लग्न शिवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न शिवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीनाची वाट लागत. सोन्याचं बाशिंग लगीनाची वाट लागत. सोन्याचं बाशिंग लगीनाची वाट लागत. सोन्याचं बाशिंग लगीनाची वाट लागत. आवाज, आवाज. आवाज द्या भाऊ.
वऱ्हाडी कोण कोण आली, वऱ्हाडी कोण कोण?
वऱ्हाडी कोण कोण आले, वऱ्हाडी कोण कोण?
नाच रे शिवा काशीच्या रंगात, नाच रे शिवा, नाच रे शिवा.
नाच रे शिवा काशीच्या नगरात, नाच रे शिवा नाच.
डमरू तू वाजविला रे.
डमरू तू वाजविला रे.
नाच रे शिवा काशीच्या
नगरात, नाच रे शिवा नाच. शिवा काशीच्या बेड्यात नाच रे शिवा नाच.
जय हो, जय हो भोले बाबा. तूने काहे को धुनी लगाई, तूने काहे को धुनी लगाई, तूने काहे को धुनी लगाई, भोले बाबा, भोले बाबा, भोले बाबा.
तूने काहे को धुनी लगाई?
भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा. बेलाच्या पानात, बेलाच्या पानात, बेलाच्या पानात, बाई, बेलाच्या पानात.
मला सापडलं सोनं बाई, सापडलं सोनं बाई, सापडलं सोनं.
विठ्ठल रखुमाई.
बाई, सापडलं, सापडलं सोनं बाई, सापडलं सोनं.
बेलाच्या पानात, बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, बाई मला सापडलं सोनं.
बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, मला सापडलं सोनं.
बेलाच्या पानात, बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, बाई मला सापडलं सोनं.
राम सीता ग बाई दिसले दोघी जण. राम सीताबाई मला दिसले दोघी जण.
राम सीताबाई मला दिसले दोन्ही जण. राम सीताबाई मला दिसले दोन्ही जण.
बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं बाई, सापडलं सोनं.
थांबा, थांबा, थोडं 2 मिनिट. ऐका.
कर गई मूर्ति उतारू भोले तेरी आरती. ओ मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भोले तेरी आरती. ओ कष्ट हरो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवान, भवन पसी नाव मेरी. ओ दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती. मैं बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भोले तेरी आरती. ओ मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी अब तेरे नाम कर दी अर्पण. ओ मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी अब तेरे नाम कर दी अर्पण. ओ सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है तुझको प्रभु संसार की. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भोले तेरी आरती. ओ वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे तेरे विना तार. ओ वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे तेरे विना तार.
भक्त तेरे द्वार करे पुकार, भक्त तेरे द्वार करे पुकार, व्यास व्यास करे तेरी आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भोले तेरी आरती.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
सर्वांनी खाली बसा. हरये नमः, हरये नमः. श्री शिवाय, श्री शिवाय, श्री शिवाय. नमस्ते.